कधी काळी भारतात किंग ऑफ गुड टाइम्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विजय मल्ल्याचं नाव आजही एका वादग्रस्त सावलीसारखं भारतीय राजकारणावर फिरत राहतं. यंत्रणा, पैसा, सत्ताधीश आणि बँकिंग यांचे संबंध किती खोलवर गुंतलेले असू शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे प्रकरण. 6200 कोटींचं कर्ज, बँकांचा राग, मनी लॉन्ड्रिंगचे आरोप आणि फरार ठरलेला उद्योजक. पण आता एक नवीन खुलासा पुन्हा एकदा गाजतोय. विजय मल्ल्यानं स्पष्ट सांगितलंय की मी पळून गेलो नाही. मी केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांना आधीच सांगितलं होतं की मी लंडनला जातोय. हा दावा म्हणजे केवळ एक कबुली नाही, तर भारतातील राजकीय यंत्रणांवर आणि खास करून भाजपच्या चौकीदार संस्कृतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा स्फोट आहे. आता हा आरोप खरा आहे की बनावट? खरा mallya कोण आहे आणि भाजपचा एक वरिष्ठ नेता त्याला मदत करत होता का? याच प्रश्नांचं उत्तर शोधूया आजच्या आपल्या विशेष विश्लेषणात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, 2015-16 दरम्यान भारतात एक एक करून आर्थिक घोटाळ्यांची प्रकरणं समोर येत होती. याच काळात vijay mallya, ज्यांचं किंगफिशर एअरलाइन्ससह व्यवसाय साम्राज्य डगमगत होतं, त्यांनी एकाएकी देश सोडला. त्यांच्या नावावर 9000 कोटींपेक्षा अधिक कर्ज थकीत होतं. बँकांनी त्याच्या विरुद्ध खटले दाखल केले होते. पण प्रश्न अजूनही तोच आहे, mallya देशाबाहेर गेला तरी कसा आणि कोणाच्या मर्जीनं? मल्ल्याच्या म्हणण्यानुसार तो पळून गेला नाही, तो देश सोडण्याआधी थेट केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांना भेटला आणि मी लंडनला जात आहे, माझ्या विरुद्ध बँक खटले आहेत, त्यांच्याशी सेटलमेंटची तयारी आहे, पण मला अडवू नका असं सांगून गेला. मल्ल्यानं हे सगळं पहिल्यांदा माध्यमांसमोर दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलंय. यावरूनच भारताच्या राजकीय विश्वात चांगलीच खळबळ माजलीय. हा आरोप राजकीय दृष्ट्या अतिशय गंभीर होता, कारण 2016 मध्ये जेव्हा mallya देश सोडून लंडनला गेला तेव्हा त्याच्या नावावर अनेक बँक कर्ज थकीत होती. पण मल्ल्याचं म्हणणं आहे, मी 4 वेळा बँकांसोबत सेटलमेंटसाठी प्रस्ताव दिले, पण बँकांनी ते नाकारले. त्याचा दावा असा आहे की बँकांनी त्यांच्या मालमत्तांमधून 14,000 कोटींपेक्षा जास्त वसूल केले, म्हणजे मूळ कर्जाच्या दीडपट रक्कम. या प्रकरणात सर्वात मोठा स्फोटक मुद्दा म्हणजे अरुण जेटलींसोबतची भेट. एक उद्योजक अर्थमंत्र्याला भेटतो, देश सोडणार असल्याचं सांगतो, पण तरीही तो सहजतेने देशाबाहेर जातो. ही घटना केवळ प्रशासनाच्या अपयशावरच नव्हे, तर भाजप सारख्या पक्षाच्या नजरेसमोर भ्रष्ट उद्योगपतींना मदत केली जात असल्याच्या आरोपांनाही खतपाणी घालते.
पण अजूनही भाजपकडून यावर अद्याप कोणतीही ठोस प्रतिक्रिया आलेली नाही. माल्ल्याच्या मते चोर हा शब्द चुकीचा आहे. मी भारतात परत येण्यासाठी तयार आहे, फक्त मला न्याय्य सुनावणी हवी. त्यांनी कोर्टात साक्ष दिली आहे की जर त्यांना सन्मानाने राहता येईल आणि खटला निष्पक्ष चालवला जाईल तर तो परतण्यास तयार आहे. पण युरोपियन कोर्टच्या नियमांची आठवण करून देत त्याचवेळी त्याने भारतीय तुरुंग व्यवस्थेवरही प्रश्न उपस्थित केले. पण हाच mallya जेव्हा 2015 मध्ये आपला 60वा वाढदिवस साजरा करत होता तेव्हा एनरिक इग्लेसियस सारख्या गायकांना लाखो डॉलर देऊन पार्टी केली होती. तेव्हा किंगफिशर बंद झालं होतं, हजारो कर्मचारी पगाराविना होते. तरीही मल्ल्याचं म्हणणं आहे की ही पार्टी मी माझ्या खिशातून केली होती, लंडनला केली असती तर कोणी बोललंच नसतं. माल्ल्याच्या या विधानांमागे एक मोठा राजकीय संदर्भ दडलेला आहे. कारण 2012 ते 16 या काळात काँग्रेस ते भाजप सरकारमध्ये संक्रमण होत असतानाच मल्ल्यानं आर्थिक संकट, बँकांचे प्रेशर आणि राजकीय दुर्लक्ष या सर्वांचा सामना करत देश सोडला. त्यानं तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जींचीही भेट घेतली होती, ऑपरेशन कमी करण्याची विनंती केली होती. पण त्यावेळीही बँकांकडून आश्वासन मिळालं की काम चालू ठेवा, आम्ही साथ देऊ. आजही तो म्हणतो की मी पळालो नाही, पासपोर्ट रद्द झाल्यामुळं मी अडकलो, मी चोर नाही, मी एक उद्योजक आहे ज्यानं भारतात 1.75 लाख कोटींची बाजारपेठ उभी केली. पण प्रश्न असा निर्माण होतो की एक उद्योजक जर देशातून जात असताना अर्थमंत्र्याला सांगतो आणि तरीही त्याच्यावर देश सोडल्यावर गुन्हा दाखल होतो, तर यामागे कोण दोषी, mallya की यंत्रणा? मल्ल्याच्या या स्फोटक मुलाखतीनंतर हा मुद्दा राजकीय दृष्ट्या इतका गंभीर होता की भारतात त्याचे तीव्र पडसाद उमटताना दिसतायत. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनत यांनी थेट सरकारवर प्रश्न उपस्थित केले, जर mallya संसदेत जाऊन अर्थमंत्र्याला देश सोडतोय सांगू शकतो आणि तो प्रत्यक्ष विमानतळावरून लंडनला उड्डाण करतो, तर मग चौकीदार कुठे गेला होता? काँग्रेसचे इम्रान प्रतापगढी यांनी तर नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. mallya 9,000 कोटी घेऊन फरार होतोय आणि त्याला सरकार थांबवत नाही, हेच पुरेसं आहे चौकीदार झोपला होता हे सिद्ध करण्यासाठी. आम आदमी पार्टीनंही भाजपवर हल्ला चढवला. त्यांनी ट्विटरवर म्हटलं, जर mallya म्हणतोय की मी सांगून गेलो, मग अरुण जेटलींनी त्याला अडवलं का नाही? की मग तो भगोडा नाही तर पाठवलेला आहे. पण हे फक्त आरोप प्रत्यारोप नाहीत, यामध्ये मल्ल्याचा स्वतःचा डिफेन्स प्लॅन स्पष्ट दिसतो. युट्यूबर raj शमानीच्या पॉडकास्टमध्ये मल्ल्यानं सांगितलं की मी 4 वेळा बँकांना सेटलमेंटचं पत्र दिलं, मी थोडं कमी भरण्याची विनंती केली कारण माझ्या मालमत्ता सरकारने फ्रीज केल्या होत्या.
पण बँकांनी ऐकून घेतलं नाही. मल्ल्याचं अजून एक मोठं विधान म्हणजे, सरकारनं माझ्या मालमत्तांमधून 14,000 कोटींची वसुली आधीच केली आहे. मी फक्त 9,000 कोटींचं कर्ज थकलं होतं, मग अजून काय द्यायचं? पण सरकारच्या बाजूनं प्रत्यक्ष उत्तर आजवर आलेलं नाही. अरुण जेटलींचं मल्ल्याच्या वक्तव्यावर कोणतंही अधिकृत स्पष्टीकरण मिळालं नाही. भाजपनंही यावर खुलं विधान दिलं नाही. या सगळ्या प्रकारात न्यायालयीन निर्णयही गाजले. 2018 मध्ये मल्ल्याला भगोडा आर्थिक गुन्हेगार घोषित करण्यात आलं. त्याच्या भारतातील संपत्तीवर टाच आणण्यात आली. परंतु आज 2025 मध्येही तो लंडनमध्ये मोकळा फिरतोय आणि भारतातील तुरुंगात असलेल्या अटींवर नाराजी व्यक्त करतोय. तो म्हणतो, मी परत येण्यास तयार आहे, फक्त मला न्याय मिळाला पाहिजे. भारतात तुरुंगात हालअपेष्टा सहन कराव्या लागतात, जे अमानवी आहे. मात्र देशाला आठवतं ते त्याचं एक वक्तव्य, मी 1.75 लाख कोटींचं मार्केट भारतात उभं केलं. आणि त्याचवेळी देशाला आठवतं 2015 मधील त्याचा वाढदिवस, जेव्हा कर्मचारी वेतनासाठी संघर्ष करत होते आणि mallya कोट्यावधी खर्च करून ग्रँड पार्टी करत होता. एकूणच विजय मल्ल्याचं विधान म्हणजे केवळ स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न नाही, तर ते सरकारवर गंभीर आरोप करतं. जर मल्ल्यानं खरंच अरुण जेटलींना आधी सांगितलं होतं आणि तरीही त्याला परदेशात जाण्यापासून थांबवलं गेलं नाही, तर हे संपूर्ण सरकारचं अपयश नाही का? आज देश मल्ल्याच्या या नव्या कबुलीवर थांबलेला नाहीये. देश विचारतोय, सामान्य माणूस जर थोडं बिल थकवलं तर त्याच्या मागे बँक येते, मग मल्ल्यासारखा उद्योगपती एवढा मोठा घोटाळा करूनही मोकळा कसा फिरतोय? कायदेशीर आणि नैतिक जबाबदारी यंत्रणांमध्ये इतकी अपारदर्शकता? हे सगळे प्रश्न आता mallya आपल्या मुलाखतीतून उपस्थित करून गेलाय. आता भाजप या मुद्द्यांवर काय स्पष्टीकरण देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण अजूनही विजय मल्ल्याचा सत्य कोणाला माहित नाही, पण सत्याच्या नावावर अनेक प्रश्नांचा आवाज नक्कीच मोठा होतोय. तुम्हाला अरुण जेटली यांचं या प्रकरणात अचानक नाव येणं याबाबत काही खेळी वाटतीये की खरंच अरुण जेटलींना हे सगळं माहीत असण्याची शक्यता आहे? याबाबत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.